जरांगे हा तमाशातला नाच आहे, जरांगेला बिग बॉस या मालिकेमध्ये पाठवलं पाहिजे, जरांगेची अवकात काय, लायकी काय? अरे तुझी अवकात काय, तुझी लायकी काय? अरे तुमच्या जर काही इतकी धमक असेल ना तर तुम्ही तुमच्या इलाक्यामध्ये आंदोलन करा ना, परंतु तुम्हाला जरांगे पाटलांच्या नावावरती मोठं व्हायचंय. तुम्हाला जरांगे पाटलांचा जो ब्रँड तयार झालेला आहे ना, त्या ब्रँडच्या विरोधामध्ये काहीतरी बडबड करून, बालिशपणे बोलून किंवा अकलेचे तारे तोडून तुम्हाला मोठं व्हायचंय. ओबीसीचा हे जे नेतृत्व आहेत ना, हे फक्त याच्यासाठी आंदोलनाला बसलेले आहेत, हे सगळ्या ओबीसीच्या बांधवांना माहित आहे. त्याच्यामुळं तुमच्याकडे सगळ्यांनी पाठ फिरवली. जय शिवराय मित्रांनो, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. याच उपोषणाबरोबर या सराटी अंतरवाली गावामध्ये 3 असे उपोषण सुरू आहेत, जे की 2 ओबीसींचे आणि 1 मराठ्यांचं. मराठ्यांचे योद्धे मनोज जरांगे पाटील हे आपल्या समाजाचा लढा हा लढत असताना दुसरीकडे ओबीसीच्या आंदोलनामध्ये फूट पडलेली आहे. 2 महिन्या अगोदरचं उपोषण तुम्हाला आठवत असेल, पुण्यामध्ये ऍडव्होकेट मंगेश ससाने यांनी उपोषण केलं, तर दुसरं उपोषण हे सराटी अंतरवाली या ठिकाणी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे या दोघांनी केलं. आज रोजी या सराटीमध्ये 3 उपोषण चालू आहेत आणि हे या गोष्टीकडे लक्ष या ठिकाणी मी वेधू इच्छितो या व्हिडिओच्या माध्यमातून की हे ओबीसीचे जे आंदोलन चालू आहेत ते ओबीसीच्या भल्यासाठी नाहीये, तर हे स्वतःच्या भल्यासाठी आहे, स्वतःचे घर भरण्यासाठी आहे. आणि या दुकानदार लोकांनी कशा दुकाना या ठिकाणी चालू केलेल्या आहेत हे सगळ्या ओबीसी बांधवांना सुद्धा लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं एकीकडे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला हजारो लाखोच्या संख्येनं मराठा समाजातील बांधव हे रात्रंदिवस त्या सराटी अंतरवालीच्या दिशेने येत आहे, तर दुसरीकडं या दोन्ही आंदोलनाकडं ओबीसीच्या लोकांनी पाठ फिरवलेली आहे. कारण की ओबीसीच्या बांधवांना माहित आहे की हे फक्त खोक्यासाठी, बॅग भरून पैशासाठी आणि यांचे घर भरण्यासाठी हे आंदोलन हे लोक करत आहेत. एकीकडं धनगर समाजाचा ज्वलंत मुद्दा आहे आरक्षणाचा, एसटी प्रवर्गातून त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. पंढरपूर या ठिकाणी असो किंवा महाराष्ट्रामध्ये 2-3 आंदोलन चालू आहेत आता धनगर समाजातील बांधवांचे. त्यांना त्यांची प्रामुख्याने हीच मागणी आहे की आमचं एसटीचं आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी. परंतु दुसरीकडं मराठा विरुद्ध ओबीसी कशी दंगल राज्यात भडकेल यासाठी या देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ यांनी या लोकांना पुढं करून हे आंदोलन या ठिकाणी बसवलेलं आहे. त्याच्यामुळंच ओबीसीच्या लोकांची या ठिकाणी गर्दी तर बघायला सोडाच तुम्ही, फक्त 2-4 त्यांचे चेले चापाटे सोडता त्या ओबीसीच्या आंदोलनाला कोणीही भेट द्यायला तयार नाही आणि हेच या ठिकाणी यांचं मोठं अपयश म्हणता येईल. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे या लोकांमध्ये चढाओढ लागलेली आहे जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायची.
लक्ष्मण हाके यांचं काल स्टेटमेंट आहे की हे सगळ्या राज्याने बघितलेलं आहे. काल आम्ही स्वतः तुझ्या आंदोलनाच्या समोरूनच गेलेलो आहे. तुझ्या त्या आंदोलनाच्या ठिकाणी 4-5 तरी पोरं होते का? हे तू एकदा तुझे जे स्टेज आहे त्याच्या आजूबाजूचा एकदा तुम्ही जर का बघितलं, त्या ठिकाणी जर तू एकदा शूट काढून टाक तू आणि तुला मग कळेल की नेमकी आपली काय पात्रता आहे, काय लायकी आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला राज्यभरातील कानेकोपऱ्यातले लोक यायला लागले, हे तू सुद्धा बघतोय. तुझ्याच या स्टेज समोरून ते हजारोचे लाखोच्या संख्येनं मराठा बांधव हे सराटीच्या दिशेने जात आहे, परंतु तुला विचारायला कोणी तयार नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. या मंगेश ससाने आणि नवनाथ वाघमारे हाके यांच्यामध्ये पैशाच्या बोलणीमध्ये बोलणी फिसकटल्यामुळे या लोकांचे दोन ठिकाणी आंदोलन चालू आहे. म्हणजे हे दोन आंदोलन जे आहेत ते फक्त 50 मीटर 100 मीटरच्या अंतरावरती आहे. तुम्ही म्हणता ना की ओबीसी एक, ओबीसी एक, ओबीसीचा हे जे नेतृत्व आहेत ना, हे फक्त याच्यासाठी आंदोलनाला बसलेले आहेत. हे सगळ्या ओबीसीच्या बांधवांना माहित आहे, त्याच्यामुळं तुमच्याकडे सगळ्यांनी पाठ फिरवली. मंगेश ससाने देखील जरांगे पाटलांवरती मोठ्या म्हणजे तोंडसुख घेताना आपण बघतोय 2 दिवसांनी. परंतु पाटलांनी रात्रीच सांगितलं की या राज्यामध्ये संख्येने एक नंबरचा मराठा समाज असलेला, त्या जर का समाजाला जर का आपण शांततेच्या मार्गाचा जर का अवलंब नाही केला किंवा आपण वारंवार जर का आव्हान नाही केलं तर मराठे काय करू शकतात हे सगळ्या राज्यानं बघितलेलं आहे, ट्रेलर बघितलेला आहे आणि मराठी पिक्चर सुद्धा दाखवू शकतात हे जरांगे पाटलांना माहित असल्यामुळेच पाटील एक संविधानवादी कायद्याचं जाण असलेला, कायदा आणि सुव्यवस्था बिघडून न देता जरांगे पाटील वारंवार शांततेचं आवाहन करत आहे. त्याच्यामुळेच मराठे शांत आहे. नसता तुम्हाला सराटी आंतरवालीतून पळायला सुद्धा जागा सापडली नसती, हे इतकं मात्र सत्य आहे. पळायला जागा सापडणार नाही. जर का पाटलांनी जर का एकदा जर का नुसतं म्हणलं ना, अरे लागा करा सुरुवात, तर 1 मिनिट सुद्धा लागणार नाही तुमचं आंदोलन उठवायला. परंतु पाटील हे संयमाने घेत आहेत. याचा अर्थ असा नाहीये की मराठे शंड आहेत किंवा मराठे संत आहेत. मराठ्यांचा काय इतिहास राहिलेला आहे, एक वैभवशाली इतिहास या मराठा समाजाला लाभलेला आहे. मराठे काय करू शकतात हे इतिहासाचे पानं जर का तुम्ही जर का चाळून बघितली तर तुम्हाला लक्षात येईल. आणि मराठ्यांनी दाखवून दिलेलं आहे, जरांगे पाटलांसारखा वाघ या समाजामध्ये जन्माला ना तर पाटलांनी दाखवून दिलंय मराठा जर काही एक जर झाला तर काय करू शकतो. 14 तारखेची जी सराटी आंतरवालीची जी जागतिक विक्रम स्थापित करणारी सभा जी झाली ना, तुमच्या सभा होतात किती 5 लाख 10 लाख लय झाल्या, परंतु 1 कोटीच्या वरती मराठा समाज हा एका छत्राखाली आणून दाखवणारा एकमेव पठ्ठ्या म्हणजे जरांगे पाटील. तुम्हाला पुरून उरणार ते म्हणजे जरांगे पाटील. अरे तुम्ही ओळखून घेतलं पाहिजे की आपली लायकी काय आहे, आपली पात्रता काय आहे. अहो तुमचं साधं नाव जरांगे पाटील घ्यायला तयार नाहीत आणि तुम्ही जरांगे पाटलांच्या बापापर्यंत जाता. इतकी मजल तुमची, इतकी लायकी वाढली. अरे मराठी जर का पेटले नसाले नो, पळायला जागा सापडणार नाही तुम्हाला. आलं का लक्षात? आणि जे माझ्या व्हिडिओंना विरोध करतात ना त्यांना पण एक सांगेल मी की मराठा हा ओबीसी आहे हे जग जाहीर झालंय ना. 52-57 लाख नोंदी सापडलेल्या आहेत ना. हजारो लाखो मराठा बांधवांना या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाचा फायदा मिळवून दिला ना पाटलांनी. आमचे सगळे सोयरे जे आहेत ते ओबीसी आहेत ना. मग हे सगळं होत असताना तुम्ही का झोपी गेले का? तुम्हाला माहित नाही का की मराठा हा ओबीसी आहे म्हणून? हे सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परंतु तुम्हाला जाणून बुजून मराठा विरुद्ध ओबीसी दंगल भडकवायची आहे. परंतु आता हे खूप झालं. येणाऱ्या दिवसांमध्ये या लोकांनी जर का यांच्या भाषेमध्ये जर का सुधारणा नाही केली ना तर जरांगे पाटलांच्या फक्त एक इशाऱ्याची वाट या ठिकाणी आम्ही बघतोय. पाटलांनी एक जर का इशारा दिला तर सगळ्या राज्यामध्ये काय तांडव होईल ना, त्याला सर्वस्वी तुम्ही जबाबदार असणार आहे, आम्ही नाही. कारण की आमचा मराठा योद्धा तुमचं नाव घेत नाही रे, तुम्हाला भीक घालत नाहीये. आणि तुम्ही इतक्या खालच्या स्तरावर जाऊन बोलता. त्या माणसाकडं सस्पेन्स आहे, त्या माणसाकडं सहनशीलता आहे, त्याच्यामुळं तो माणूस सगळं तुमचं सहन करतोय. परंतु आमच्यासारख्या सर्वसामान्य मराठ्यांना ना ह्या गोष्टी सहन होणार नाही. हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक सज्जड इशारा एका मराठ्याचा आहे. एक जण अंबड तालुक्यातल्या कोणत्या तरी गावाचा, एक जण तिकडून सोलापूर जिल्ह्यातून आलेला, एक जण पुणे जिल्ह्यातून आलेला. अरे तुमच्या जर काही इतकी धमक असेल ना तर तुम्ही तुमच्या इलाक्यामध्ये आंदोलन करा ना. परंतु तुम्हाला जरांगे पाटलांच्या नावावरती मोठं व्हायचंय. तुम्हाला जरांगे पाटलांचा जो ब्रँड तयार झालेला आहे ना, त्या ब्रँडच्या विरोधामध्ये काहीतरी बडबड करून, बालिशपणे बोलून किंवा अकलेचे तारे तोडून तुम्हाला मोठं व्हायचंय. त्याच्यामुळे तुम्ही जरांगे पाटलांना विरोध करतायत. परंतु हा विरोध तुम्हाला एक दिवस लय जड जाईल, इतका जड जाईल ना तर फिरून तुम्ही कधी आंदोलनाचं नाव सुद्धा घेणार नाही, हे मात्र नक्की. आणि मराठ्यांच्या आक्रोशाला सुरुवात झालेली आहे हे सुद्धा एकदा डोक्यात घ्या. आज बीड बंद आहे, उद्या जालना बंद आहे, उद्या सगळा महाराष्ट्र बंद करून दाखवायची ताकद मराठ्यांमध्ये आहे. सगळा चक्का जाम करण्याची ताकद ना फक्त मराठा समाजामध्ये आहे. कोरोनासारखी परिस्थिती या राज्यामध्ये आम्ही तयार करू शकतो, इतकी धमक मराठ्यांमध्ये आहे. परंतु आमच्या शांततेचा तुम्ही अंत बघू नका आणि मराठ्यांना हलक्यात घेऊ नका. इतकंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.